मंडळी, परवाच विटा येथे जय मल्टीपर्पज हॉलमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्याला गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर हे खानापूर तालुक्यातील भाजप नेते व पंकज दबडे आणि विटा येथील भाजप कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी बोलताना गोपीचंद पडळकर आपल्यावर झालेल्या खोट्या आरोपाबद्दल सांगत होते. ते म्हणाले की पूर्वी माझ्यावर मंगळसूत्र चोरल्याचा आरोप झाला होता व त्यावरून मला तुरुंगात सुद्धा जावं लागलं होतं आणि असे खोटे आरोप नेत्यांच्या विरोधात होतच असतात, पण तरीही मंगळसूत्र चोर म्हणून त्यांच्यावर राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी आणि मेहबूब शेख तसेच विद्या चव्हाण यांनीही मंगळसूत्र चोर म्हणून टीका केली होती. म्हणूनच हा आरोप कितपत खरा आहे हे ठरवलं की ह्याबद्दलची खरी माहिती काढायची आणि मग हे शोधत असतानाच स्थानिक नागरिक, पत्रकार यांना विचारून खानापूर आटपाडी परिसरातील स्थानिक नागरिक, पत्रकार आणि समर्थक व विरोधक यांना विचारल्यानंतर जी माहिती समोर आली ती आपल्याबरोबर मी शेअर करत आहे. लोक सांगतात ही घटना आहे 2008-9ची. आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात पडळकरांनी गट बांधण्यास सुरुवात केली होती. या दरम्यानच्या काळात विरोधात असणारा गट आणि त्यांच्यात छोटे मोठे वादविवाद होत असत. त्यातूनच झालेल्या एका भांडणात त्यांच्यावर मंगळसूत्र चोरीची केस टाकण्यात आल्याचं सांगण्यात येतं. अधिक तपशिलात गेल्यानंतर गटागटाच्या भांडणाचा संबंध नसल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आटपाडी येथील हरिभाऊ पाटील यांनी सांगितलं की तेव्हा पडळकर यांची हवा होत होती. गावागावातले तरुण पडळकरांच्या मागं उभा राहू लागले. अशातच एका लग्न समारंभात गोपीचंद पडळकर आपल्या तरुण कार्यकर्त्यांसोबत गेले होते. तिथं विरोधी गटातील काही लोक देखील आले होते. स्टेजवर जात असताना धक्काबुक्कीचं निमित्त झालं आणि दोन्ही गट एकमेकास भिडले. अशा वेळी लग्न समारंभात उपस्थित असणाऱ्या काही महिला देखील मध्ये आल्या. भांडणामध्ये त्यांना देखील धक्काबुक्की झाली. याच गोष्टीचा फायदा घेऊन पडळकरांवर मारामारी, भांडणं याच सोबत मंगळसूत्र चोरीचं कलम देखील लावण्यात आलं. बऱ्याचदा आरोप म्हणून कोणताही आरोप नेत्यांवर लावला जातो, तसंच या घटनेचं स्वरूप होतं. त्याहून अधिक यामध्ये काहीच नाही. मंडळी, माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.